देवता भगवान शंकराकडे गेलेले आहेत. भगवान शिवजीला सांगितलं, शिवजी तुम्ही लग्न करा. भगवान शिवजीनं सांगितलं नाही, एकदा लग्न केलं माझी बायको यज्ञकुंडामध्ये जळून गेली, आता मात्र मला इच्छा राहिलेली नाही, लग्न करणार नाही आता. स्वतः प्रभू रामचंद्र रामभद्र रूपानं समोर प्रगट झाले आणि सांगितलं जगत कल्याणाकरता तुम्हाला लग्न करावं लागेल. भगवान शिवानं कोपरापासून हात जोडले, प्रभू आता इच्छा नाही आहे, लग्न करायचं नाही आता, कारण एकदा अनुभव घेऊन पाहिला. संत morari bapu सहज विनोदानं सांगत असतात, लग्न झालं की नाही हे आपल्याला त्याच्या व्यवहारावरून कळतं. कपाट उघडलं, कपाटामधून जर परफ्यूम निघाला, अत्तराच्या बाटल्या निघू लागल्या, समजून घ्यायचं लग्न झालेलं नाही. पण कपाट उघडलं, कपाटामधून झंडू बाम, टायगर बॉम्ब <laughs> असे बॉम्ब जर निघायला लागले ना, समजून घ्या यांचं झालेलं आहे. कारण टायगर बॉम्ब, झंडू बाम कधी लावावे लागतात? लग्न झाल्यानंतर काही वर्षानं आपोआप डोकं दुखायला लागतं, तोपर्यंत फ्रेश असतं मनुष्य. त्या दिवशीच मला वाटतं कोणीतरी सांगितलं, लग्नामध्ये हळद का लावतात हो? त्याचं कारण सांगितलंय, कोणताही जरी मार लागला तर काय लावावं लागते? हळद लावावी लागते. मुक्कामार लागल्यानंतर जास्त हळद लावावी लागते. म्हणून मार खाण्याची सवय लागावी, हळद लावायची देखील काय लागावी? सवय लावावी. म्हणून अगोदरच भरपूर मार बसणार आहे, हळद अगोदरच लावून घ्या. भगवान शिवजीनं सांगितलं लग्न करण्याची इच्छा नाही, पण रामभद्रानं सांगितलं प्रभू तुम्हाला लग्न करावं लागेल. प्रभूची आज्ञा म्हणून भगवान शिवजीनं लग्नाकरता राजी झालेले आहेत. सप्तऋषीद्वारे हिमालयाजवळ निरोप पाठवला. पार्वतीचं तप पूर्ण झालेलं आहे. नारदाने देखील आशीर्वाद दिला, सप्तऋषीने आशीर्वाद दिला, हे पार्वती तुझी मनोकामना पूर्ण होणार आहे. एक दिवस कामदेवाला भगवान शिवानं कामदेवाला देखील जाळून टाकलेलं आहे. रती रडू लागलेली आहे. भगवान शिवानं सांगितलं कृष्ण अवतारामध्ये प्रद्युम्न म्हणून मी त्या ठिकाणी तुझा अवतार स्वीकारणार आहे, काळजी करू नको, देहरूप तुला प्राप्त होईल प्रद्युम्न रूपानं. म्हणून प्रद्युम्न साक्षात कामदेवाचा अवतार होते. भगवान शिवानं लग्नाला परवानगी दिलेली आहे. सप्तऋषी हिमालयावरती गेलेला आहे. हिमालयानं लग्नाची तयारी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. लग्न मंडप सजू लागलेला आहे, पक्वान्न शिजू लागलेलं आहे, पत्रिका वाटप सुरू झालेलं आहे. त्यावेळेला फेसबुक, व्हॉट्सअप वगैरे काय नव्हतं, जाऊन जाऊन त्या ठिकाणी पत्रिका पोहोच केली जात होती. हिमालयाची यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे आणि भगवान शिवजीचं देखील त्या ठिकाणी आता गण जमा झालेले आहेत. भगवान शिवजी यांना नवरदेव म्हणून आता सजवायचं आहे. लग्न तिथी जवळ आलेली आहे. देवदेवतेचे विमान हिमालयाच्या दिशेनं जाऊ लागलेले आहे. इंद्रदेव निघाले ऐरावतावरती बसून, कुबेर निघाले, चंद्र निघाले, ब्रह्मदेव निघाले, भगवान विष्णू निघाले. सगळे देवदेवता आपल्या विमानामध्ये बसून हिमालयाच्या दिशेनं निघालेत आणि भगवान शिवजी नंदीवरती बसलेले आहेत. काही शिवगण आले भगवान शिवाजवळ, म्हणले शिवजी तुमचा मेकअप कोण करणार आहे? भगवान शिवजीने सांगितलं, माझा मेकअप करण्याकरता आता काय मेकअपवाल्याकडे जायचं का? तुम्हीच माझा मेकअप करा. भगवान शिवाचे शिवगण शिवजीचा मेकअप म्हणजे शृंगार करू लागलेले आहेत.
शिव ही शंभुगन करही सिंगारा, श्रीराम. जटा मुकुट अहि मोर सहारा, श्रीराम. शिव ही शंभुगन करही सिंगारा, जटा मुकुट अहि मोर सहारा. कुंटल करुण बहिरे प्याला, तनु विभूति के पटहारी छाला. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
शिव ही शंभुगन करही शृंगारा,
जय श्री राम.
जटा मुकुटाही मोर संवारा. श्रीराम. भगवान शिवाचे शिवगण शिवजीचा शृंगार करू लागले, आपल्या भाषेत मेकअप.